रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीस सांस्कृतिक समितीतर्फे आषाढी एकादशी व त्यानंतर येणाऱ्या श्रावणाच्या पवित्र वातावरणाला अनुसरून मोगरा फुलला या सांगीतिक कार्यक्रमाचे गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या ओघवत्या वाणीने लोकप्रिय असलेले प्राध्यापक गणेश शिंदे व आघाडीची गायिका सन्मिता धापटे शिंदे ज्ञानेश्वर माऊलींच्या अजरामर असलेल्या रचनांचा तसेच सार्थ निरूपणासहितचा कार्यक्रम सादर करणार असल्याची माहिती सांस्कृतिक समितीच्या प्रमुख स्नेहल भट यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मनीषा अधिकारी, हेमा बेल्लाद, सतीश सातारकर, सुधीर वैद्य व नितीन विभूते उपस्थित होते. या कार्यक्रमात सचिन इंगळे पखवाज, नरेंद्र काळे side rhythm, Swapnil Ghatole harmonium, Abhishek Pawar tabla, Vishwanath Gosavi keyboard, Kirtesh Baviskar बासरी, वैष्णवी सोनार व प्रतीक्षा दुडे कोरस या कलाकारांचा सहभाग असणार असून हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला व विनामूल्य आहे. फ्री पासेस कार्यक्रमाच्या दिवशी कार्यक्रमस्थळी उपलब्ध असणार आहेत.
नमस्कार. रोटरी डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनच्या कल्चरल कमिटीची मी अध्यक्ष स्नेहल भट, आर सी बाणेरची मी मेंबर आहे आणि अर्थातच रोटरी क्लब पुणे डिस्ट्रिक्टचीही मेंबर आहेच. तर आम्ही डिस्ट्रिक्टच्या थ्रू मोगरा फुलला हा कार्यक्रम घेऊन येत आहोत. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे. अध्यात्मक आध्यात्मिक तर आहेच आहे, ॲट the same time तुम्हाला संगीताचा सुद्धा खूप सुंदर आनंद त्याच्यामध्ये मिळणार आहे, निरूपणाचाही आनंद मिळणार आहे, कारण गणेश शिंदे हे अतिशय नावाजलेले व्याख्याते आहेत. हा त्यांचा सहाशे पंचवीसावा कार्यक्रम आहे आणि पुण्यात आणि पुण्याच्या बाहेर अत्यंत नावाजलेला असा हा कार्यक्रम. सन्मिता धापटे सूरनवा ध्यासनवाची पहिला नंबरची गायिका आहे.